तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही कुठेतरी बाहेर आलो होतो. ॲक्च्युली हा जो तुम्हाला मी मागे दाखवते हा नगर हायवे आहे, नगर पुणे हायवे आहे आणि शिरूरजवळ जे आहे सरदवाडी, तिथे आम्ही आलो होतो. ॲक्च्युली काम होतं पण एका ठिकाणी थांबलो आणि वाटलं की हा ब्लॉग करावा, तुमच्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे. तर आम्ही आज थांबलेलो आहे किगामध्ये आईसक्रीम खाण्यासाठी. आईसक्रीमचं मोठं पार्लर आहे तिथे आणि ते कुठे आहे तर आपण मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. असेल हा जो आहे समोरचा हा नगर पुणे हायवे आहे आणि इथे जे आहे समोर तुम्हाला मी झूम करून दाखवते. इथे जे आहे इथे ती नवनाथजी मिसळ आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. तर त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट तुम्ही जर बघाल तर इथे असं दिसेल तुम्हाला किगा आईसक्रीम आहे, हायवेवरच आहे शिरूरजवळ. तर चला तुम्हाला आत जाऊन दाखवते. यांच्याकडे खूप प्रकारच्या अशा थाळ्या भेटतात आणि खूप छान आहे. जर कधी तुम्ही ह्या रोडनी गेलात तर नक्की ॲक्च्युली इथे थांबा आणि खूप प्रकारचे आईसक्रीम भेटतात. ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. पण आहे. आज आपण काय खाणार आहे?
आईसक्रीम.
आईसक्रीम खाणार आहे ना. आणि त्याच्यामध्ये कुठले कुठले फ्लेवर आहे आणि थाळी आहे ते सगळं सांगते मी तुम्हाला. चला आतमध्ये.
तर फ्रेंड, आपण आईस्क्रीम पार्लरमध्ये जेव्हा येतो तेव्हा जे इथलं ॲम्बियन्स आहे किंवा इथली सिटिंग अरेंजमेंट आहे ती खरंच खूप छान आहे. तुम्ही इथे जवळपास राहत असाल तर तुमच्या बड्डे पार्टीसाठी हे खूप छान आहे. तुम्ही बघू शकता यांचे सिटिंग अरेंजमेंट आणि जागाही खूप प्रशस्त अशी आहे. तर यांच्याकडे भरपूर प्रकारच्या अशा ज्या आहेत त्या आईस्क्रीम फ्रेश भेटतात. तसंच यांच्याकडे पिझ्झा, सँडविच अशा प्रकारचे नाश्त्याचे प्रकारही भेटतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे थाळी प्रकार भेटतो, त्याच्यामध्ये आपल्याला एकाच थाळीमध्ये भरपूर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फ्लेवरच्या वेगवेगळ्या स्टाईलच्या अशा आईस्क्रीम खायला भेटतात. इथे आम्ही जी आहे चॉकलेट थाळी मागवली, त्याच्यामध्ये दोन मिल्कशेक होते, एक कोल्ड कॉफी होती आणि त्या चार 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 प्रकारचे असे आईस्क्रीम होते. तुम्ही ते गेले तर त्यांच्या जी थाळी जो प्रकार आहे तो तो नक्की मागवा, कारण की त्याचं कारण असं की एका थाळीमध्ये तुम्हाला अशा भरपूर प्रकारच्या ज्या आईस्क्रीम आहेत त्या टेस्ट करायला भेटतील. तुम्हाला इथे दिसत असेल स्क्रीनवर जे मेनू कार्ड आहे त्यांचं, तर त्यांच्यामध्ये थाळी हा प्रकार आहे, त्याच्यामध्ये पेशवाई थाळी, चॉकलेट थाळी, बालराजे थाळी अशा वेगवेगळ्या थाळ्या आहे. मिक्स फ्रूट थाळी, त्याच्यामध्ये भरपूर असे प्रकार येतात आणि मुलांनाही ते आवडतात. जर तुम्ही ते जवळपास नगरच्या कुठे राहत असाल तर नक्की एकदा यांचं जे आहे किगाचं आईस्क्रीम थाळी जी आहे ती नक्की ट्राय करा, मला तर खूप आवडली. आणि जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे जे संकल्पना दिसतोय तुम्हाला, जो कोन आहे आईस्क्रीमचा तो इथे फ्रेश बनवला जातो. बाहेरच्या ठिकाणी जो रेडीमेड बनलेला असतो आधी, तर यांच्याकडे जे आहे तो फ्रेश बनवतात आपल्यासमोर तो कोन आईस्क्रीमचा, आणि त्याच्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम टाकून देतात. तसंच त्यांच्याकडे पुरणपोळी, पाणीपुरी, तसंच भरपूर अशा प्रकारचे ते आईस्क्रीम तुम्हाला दिसतील, तर नक्की एकदा ट्राय करा.
तर फ्रेंड.
तर फ्रेंड आहे ना, आज ती आईस्क्रीम खूप चांगली होती. जर तुम्ही बी या रोडनी येत असाल तरी आईस्क्रीम नक्की ना ट्राय करून जा. तर बाय.